navimumbai पोलिसांची सन दोन हजार चोवीसची वार्षिक पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेत दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीसचा लेखाजोखा मांडण्यात आला. यामध्ये मालमत्ता, महिलांविरुद्ध गुन्हे, सायबर, अंमली पदार्थ विरोधी कारवाई, महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार केलेली कारवाई, अनैतिक मानवी वाहतूक कक्षाची कारवाई, गुन्हे शाखा, पिटा, जुगार बार हत्या, पोक्सो कारवाईची माहिती देण्यात आली. सन दोन हजार तेवीस पेक्षा सन दोन हजार चोवीसमध्ये गुन्हे उघडकीस आणण्याचं प्रमाण तीन टक्क्यांनी वाढल्याचं पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी यावेळी सांगितलं.
For sure, uh, will carry on uh, that uh, policy in two thousand twenty-five also. We have utmost uh, uh, commitment towards uh, making this navimumbai uh, Commissionerate uh, extremely safe and secure for women and senior citizens. जे आम्ही अ, गेल्या अ, सातत्याने आमचा प्रयत्न आहे की नवी मुंबईचा एरिया, कारण इथे बरेचसे कॉल सेंटर्स आहेत, बरेचसे असे औद्योगिक क्षेत्र आहे ज्या ठिकाणी चोवीस तास वर्क फोर्सेस असतात, महिलांचा मुलींचा वावर हा सातत्याने चोवीस तास असतो. तर अशा ठिकाणी ह्या सर्व बिझनेसेसला फ्लरिश होण्याच्या दृष्टिकोनातून हा संपूर्ण परिसर आमची आमचे आमचा प्रयत्न आहे की महिलांच्या आणि सिनियर सिटीजन्सच्या दृष्टिकोनातून अत्यंत सेफ आणि सेक्युअर व्हावा. सायबर क्राईम च्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही पोहोचावं. आमच्याकडे खूप मोठा डेटाबेस आता आम्ही कलेक्ट केलेला आहे आणि आम्ही सातत्याने त्यांच्या पद त्यांच्यापर्यंत वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या चॅनेल्सच्या माध्यमातून पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो to prevent them from falling prey to all the cyber crimes.
Sir, बेहतर किया जा सकता था।
Policing is an ever uh, it, it is an it is an all time, uh, you have to be on your toes all the time. So आप कभी ये नहीं कह सकते कि मेरा अभी सेटिस्फैक्शन है, अभी इसके बाद मेरे को अचीव करने के लिए कुछ नहीं है. It is a continuous process. हमारी हमेशा ये जद्दोजहद रहती है कि जहां पर भी क्रिमिनल्स है, डिफरेंट टाइप ऑफ क्रिमिनल्स है, इनके आगे दो कदम हम रहने की कोशिश करते हैं. हम प्रिवेंशन पे ज्यादा फोकस करते हैं to make our Navi Mumbai uh, Police Commissionerate area completely safe and secure for all the citizens staying in Navi Mumbai and all the people coming here to work or passing through Navi Mumbai.
navimumbai के नागरिकों को क्या संदेश देना चाहेंगे सर आप?
navimumbai के नागरिकों का को हम यही संदेश देंगे कि navimumbai पुलिस चौबीस घंटा आपके सर्विस के लिए, आपकी सेवा के लिए यहाँ पर मौजूद है. आप कृपया करके navimumbai पुलिस के साथ काम करें और अपना एरिया सिक्योर करने में हेल्प करें.
navimumbai पोलीस आयुक्तालय अंतर्गत केलेल्या कारवाईचा लेखाजोखा पोलिसांच्या वार्षिक पत्रकार परिषदेत मांडण्यात आला. आयुक्तालय हद्दीत सन दोन हजार चोवीस साली सात हजार तीनशे एकोणसत्तर गुन्हे दाखल झाले आहेत.